नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण सगळे लोक इलेक्शन कमिशनला एक अंपायर म्हणून बघत असतो. म्हणजे अंपायर ही एक अशी व्यक्ती असते की जी खेळामधल्या दोन्ही टीमकडची नसते, तिच्यासाठी दोन्ही टीम सारख्याच असतात. तर अंपायर म्हणून आपण इलेक्शन कमिशनला बघतो. मात्र आज इलेक्शन कमिशनने राहुल गांधी यांची प्रेस कॉन्फरन्स झाल्याबरोबर एक ट्विट केलं, फेसबुकवर पोस्ट टाकली की हे कसं चुकीचं होतं आणि इलेक्शन कमिशननी त्याचं फॅक्ट चेक केलं. आता मी तुम्हाला त्यांचं फॅक्ट चेक करून दाखवते की इलेक्शन कमिशन हे स्वतः आज परत एकदा खोटं बोललेले आहे आणि खोटं बोलून त्यांनी भारतातल्या या सामान्य जनतेच्या डोळ्यामध्ये धूळफेक केलेली आहे. सगळ्यात मोठी गद्दारी इलेक्शन कमिशननी कशी केली आहे आज तुम्हाला समजावून सांगते, नीट ऐका. तर आज सकाळी राहुल गांधी यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्याच्यामध्ये पुराव्यासहित दाखवलं की एक मुलगी होती बबिता चौधरी नावाची, ह्या बबिता चौधरीचं नाव वोटर लिस्टमधून गायब झालं. आता वोटर लिस्टमधून नावं अशीच गायब नसतात होत, आपल्याकडे एक पद्धत आहे की हे नाव गायब करण्यासाठी कोणीतरी मागणी करायला लागत असते. तर ती मागणी केली होती सूर्यकांत यांनी, असं त्या याच्यावर दिसतंय, कागदोपत्री दिसतंय की सूर्यकांत या माणसाने, हे इथे दिसतंय तो माणूस. आणि नंतर ही बबिता त्या माणसाकडे गेली कारण ते शेजारीच होते. तर तो माणूस म्हणतो मी तर नाही केलं. नंतर त्या माणसाला कळलं की त्याच्या नावाने 12 लोकांचे नावं काढून टाकण्यात आले होते. हे सगळं असं पुराव्यानिशी राहुल गांधी यांनी सांगितल्यानंतर इलेक्शन कमिशन काय म्हणतंय, आणि इलेक्शन कमिशनच्या पण आधीच मी तुम्हाला सांगते भाजपच चेकाळलेली आहे. अरे प्रश्न विचारला इलेक्शन कमिशनला आणि भाजपवाले पुढे येऊन येऊन सांगत आहे कसं वोट चोरी झाली नाही, वोट चोरी झाली नाही म्हणून. आज परत एकदा हा ठाकूर तो बरळला, त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली राहुल गांधींची प्रेस कॉन्फरन्स झाल्याबरोबर, आणि तो म्हणतो की हे काही कामाचं नव्हतं आणि असं नाही होत. आता तो काय म्हणलं हे मी तुम्हाला पहिल्यांदा ऐकवते बघा.
इलेक्शन कमीशन ने बड़ा स्पष्ट कहा है कि no deletion of any vote can be done online by any member of public.
अच्छा, तर आता हे सांगतोय इलेक्शन कमिशननी काय सांगितलं, हा सांगतोय. का रे बाबा, इलेक्शन कमिशन हे अंपायर आहे की नाही? तुमच्या भाजपचे पदाधिकारी आहेत का, भाजपचे कार्यकर्ते आहे का इलेक्शन कमिशन? तर हा माणूस येऊन सांगतो जसं याच्या आधी झालंय, आता अजून परत देवेंद्र फडणवीस वेगवेगळे लोक येतील, ते ऑलरेडी इलेक्शन कमिशनचे प्रवक्ते असल्यासारखेच बोलत असतात. राहुल गांधींचा प्रश्न भाजपला नव्हताच, राहुल गांधींचा प्रश्न होता इलेक्शन कमिशनरला. ज्ञानेश कुमार यांचं नाव कितीदा तरी घेतलं राहुल गांधी यांनी आज प्रेस कॉन्फरन्समध्ये, पण आले हे भाजपवाले समोर. त्याच्यानंतर इलेक्शन कमिशननी बघा ही पोस्ट केली की काय म्हणणं आहे इलेक्शन कमिशनचं राहुल गांधींच्या याच्यावर. पहिले तर त्यांनी इनकरेक्ट म्हणून ठप्पा मारलाय राहुल गांधींच्या या सगळ्या याच्यावर, आणि पुढे ECI काय म्हणतंय आणि ते सगळं जे सगळं खोटं आहे मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिल्यांदा ECI म्हणतंय no deletion of any vote can be done online by any member of public as misconceived by Shri Rahul Gandhi.
बाबा यांना असं म्हणायचं आहे की कोणतीही एखादी व्यक्ती ऑनलाईन अशी बसून कोणाचं पण नाव डिलीट नाही करू शकत. राहुल गांधींनी असं म्हटलंच नाही की कोणत्या व्यक्तीने असं वेबसाईटवर बसून नाव डिलीट केलं. राहुल गांधी यांनी सांगितलं की, आणि तुमच्याच वेबसाईटवर, इलेक्शन कमिशनच्याच वेबसाईटवर लिहून दिलेलं आहे की कोणाही व्यक्तीचं नाव हे इलेक्शनच्या या लिस्टमधनं काढता येऊ शकतं, काढता येतं, पण ते काढण्यासाठी एक प्रोसेस आहे. आणि इलेक्शन कमिशनच सांगतं की जर का एखाद्या व्यक्तीची डेथ झाली असेल किंवा त्यांचं रिलोकेशन झालेलं असेल, वेगळ्या ठिकाणी शिफ्ट झाले असतील किंवा अजून काही नागरिकत्व बदललं असेल तर त्यांचं नाव वोटर लिस्टमधून काढण्यात येतं. ती काढण्याची विनंती, ती त्या काढण्याचा अर्ज ही ती व्यक्ती स्वतः करू शकते किंवा त्या गावातलं कोणीतरी करू शकतं किंवा त्यांच्या बिहाफ अजून कोणीही अर्ज करू शकतो. हा अर्जाचा नमुना आहे, तुम्ही नीट बघा. या अर्ज कुणीही करू शकतं. की मला जरी वाटलं ना की माझ्या शेजारचे नरेंद्र मोदी आहेत, म्हणजे आमच्याकडचे वेगळे आहेत ते, <laughs> त्यांचं नाव काढून टाका असं जर का मी अर्ज करू शकते, ठीक आहे, ते असेल तर. आणि जर ह्या नरेंद्र नावाच्या माणसाला वाटलं माझं नाव कसं काय गेलं, तर तो चेक करू शकतो आणि त्याला कळू शकतं की हा मुक्ता कदम नावाच्या व्यक्तीने फॉर्म भरला होता आणि म्हणून माझं नाव डिलीट झालं, तर तो मला प्रश्न विचारू शकतो, ठीक आहे. पण ह्या ठिकाणी काय झालं माहिती आहे का, की हे झालं, मुक्ता कदमचं नाव, मुक्ता कदमचा नंबर वापरून नरेंद्रचं नाव काढून टाकण्यात आलं, परंतु हे मी केलंच नाहीये, हे कोणीतरी तिसऱ्याच व्यक्तीने केलेलं आहे आणि हा फॉर्म मात्र भरला गेला आहे. हेच राहुल गांधी यांनी सांगितलं. राहुल गांधींनी सांगितलं समवन, कोणीतरी असं आहे की जे बसलंय आणि जे ज्ञानेश कुमार यांना माहिती आहे. आणि पुढे तर त्यांनी प्रूफ असे दिलेत की हे डायरेक्ट त्यांनी प्रोग्रामच बनवला होता की बूथ नंबर 1ला, बूथ नंबरला 1 नंबरला जे व्यक्ती असेल, म्हणजे त्या बूथवर 1 नंबरला ज्या व्यक्तीचं नाव असेल त्या व्यक्तीचं नाव वापरायचं हे डिलिशन करण्यासाठी, असे त्यांनी पुरावे दिलेले आहे की क्रमांक 1 जे आहे ते सिरियल नंबर 1, सिरियल नंबर 1 वाल्यांनीच सगळे डिलीट केलेले दिसत आहेत, म्हणजे मॅक्सिमम जी नावं डिलीट केलेली दिसत आहेत. तर हे त्यांनी सांगितलं की हा कुठला तरी एक प्रोग्राम त्यांनी तयार केला आणि आपोआप हे करण्याचं काम केलं. कारण की मग जर का तसं असतं तर हे बबिताचं नाव सूर्यकांत म्हणतंय की मी काढलंच नाही आणि मी 12 लोकांचे नावं काढलेच नाही, मी रात्रीचे काय म्हणूया सकाळचे 4 वाजता उठून, शिवाय तिथं वेळ पण असते हा, कोणत्या वेळेला अर्ज केला गेला म्हणून. ते म्हणतात मी सकाळचे 4 वाजता उठून अर्ज नाही केलाय 12 लोकांचे नावं काढण्यासाठी, हे कसं काय झालं? म्हणून ह्या माणसानी सुद्धा काय केलंय तर ह्या माणसानी सुद्धा तक्रार केली, FIR केली. या माणसानी सुद्धा तहसीलदार किंवा यांच्याकडे जिल्हा न्यायाधीशाकडे त्यांनी सांगितलं. तुम्ही ती प्रेस कॉन्फरन्स ऐका, त्याच्यामध्ये ती व्यक्ती सांगते कन्नड भाषेत की मी जिल्हा न्यायाधीशाकडे गेलो, तक्रार केली की मला कळलं पाहिजे की हे कोण आहे जे माझं नाव वापरून नाव काढतंय.
आता हे सगळं झाल्यावर दुसरं म्हणजे पहिली फॅक्ट चुकीची आहे. इलेक्शन कमिशन काय म्हणतंय, कोणी पण नाही काढू शकत. राहुल गांधी म्हणतच नाही की कोणी पण काढलं, अर्ज जे केलेले आहेत त्याच्याविषयी बोलतायत. नंबर दुसरं यांनी सांगितलंय, in 2023 certain unsuccessful attempts were made for deletion of electors in Aland Assembly constituency. An FIR was filed by the authority of ECI itself to investigate the matter. ते म्हणतात की FIR केली गेली होती 2023ला. राहुल गांधी यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलंय, होय हे बघा PPTमध्ये दाखवलंय, 2023ला FIR केली होती, कारण की ह्या माणसांनी ह्यांनी तक्रार केली होती की असं असं माझ्या नावाने हे निघतंय, तर त्याच्यावर काय आहे FIR केली. पण FIR करून नंतर CIDनी जेव्हा चौकशी लावली आणि चौकशीमध्ये मदत व्हावी की नेमकं कोणत्या IP ॲड्रेसवरून हे ॲप्लिकेशन आलं, हे जेव्हा CIDनी विचारलं कर्नाटकच्या, 18 वेळा पत्र लिहिले की IP address द्या, डिजिटल रेकॉर्ड द्या, OTP येतो, तो OTP कोणाला कसा कोणत्या नंबर त्याचे ट्रेल्स द्या, हे CIDनी मागितलं. त्याचे उत्तर इलेक्शन कमिशनरनी दिले नाही. मग ते का नाही दिले? मुद्दा हाच आहे. इलेक्शन कमिशनर मागच्या वेळेला म्हणत होते आम्ही CCTV footage देना चाहिए क्या. आता इलेक्शन कमिशनरनी CIDनी जी जी माहिती दिली मागितली, CIDनी जी जी माहिती मागितली ती माहिती लवकरात लवकर द्यायला पाहिजे आणि ती का दिली नाही? तुम्हाला काय लपवायचं होतं? तुमचं काय लक्षात आलं असतं CIDला जर ही माहिती दिली असती? ही जनता ओळखून आहे. त्यामुळे इथं सुद्धा ECIनी दुसऱ्या नंबरची फॅक्ट ही चुकीची सांगितली आणि तुमच्या आमच्या डोळ्यामध्ये धूळ फेकण्याचं काम केलं. हे आपल्या टॅक्सच्या पैशातनं जगणारे लोक आहेत, त्याच्यामुळे हे आपलं मीठ खात आहेत. ह्यांची ऑनेस्टी ही फक्त जनतेप्रती असायला पाहिजे, भाजप किंवा काँग्रेस कोणत्याच पक्षाप्रती नाही. तिसरी गोष्ट इलेक्शन कमिशननी जी सांगितली ती चुकीची आहे. As per records, Aland assembly constituency was won by BJP in 2018ला हा माणूस जिंकला म्हणतो भाजपचा, आणि BR Patil 2023ला INCचा माणूस जिंकलेला असं हे सांगत आहे. म्हणजे 2023ला काँग्रेस तिथे जिंकली आहे कर्नाटकमध्ये हे सांगत आहे. तर इथं राहुल गांधी यांनी कुठेही हे म्हटलेलं नाही आहे की याच्यामुळे आमचा कॅन्डिडेट हारला किंवा याच्यामुळे जिंकला. राहुल गांधी यांनी फक्त जे झालेलं आहे ते तशाला तसं सांगितलं. थोडक्यात या ठिकाणी वोट चोरी करून सुद्धा जर हे जिंकलेलं आहे म्हणजे किती मोठ्या प्रमाणावर इतर ठिकाणी वोट चोरी केली असेल. मुद्दा हा नाही आहे की ह्या प्रकरणामुळे कोण जिंकलं किंवा कोण हारलं. मुद्दा हा आहे जनता म्हणून आम्हाला हे कळलं पाहिजे की हे कोण आहे वोट डिलीट करताय. आता तुमच्या माझ्या ओळखीत खूप लोक आहेत की ज्यांनी सांगितलं अरे माझं नावच नव्हतं, तर मला त्यांना म्हणणं आहे की तुम्ही जाऊन एकदा चेक करा त्या वेबसाईटवर, RTI टाका की मला कळलं पाहिजे माझं नाव कोणी डिलीट केलं. आणि हे कळतं कारण की इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरच दिलेलं आहे की नाव काढता येत असतं किंवा घालता येत असतं, पण त्याच्यासाठी ॲप्लिकेशन करावं लागतं. ते ॲप्लिकेशन कोणीही करू शकतं. तर तुम्हाला कळलं पाहिजे जर तुम्ही ॲप्लिकेशन नाही केलं तर असं कोण आहे तुमच्या घरातलं जर कोणी नसेल तर कोण आहे की ज्यांनी ॲप्लिकेशन केलं, आणि ते केल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल की हे कोणी काढण्याचा अर्ज केला होता किंवा वेगळ्या सिस्टीम थ्रू, म्हणजे तिसऱ्याच माणसांनी हे सगळे हालचाली केलेल्या आहे, लक्षात येऊ नये म्हणून. लक्षात आलं तुम्हाला की बरेचदा चोर असतात ना, की चोरी करत असताना काय करतात, तर कुठला तरी वेगळाच वेश, जे नॉर्मल ते राहतात तसे न राहता कुठल्या तरी वेगळ्याच वेशामध्ये जातील, नाही का? आणि म्हणजे फॉर एक्झाम्पल नॉर्मल माणूस असेल तर तो काय करेल की काहीतरी फेटा बांधेल, धोतर नेसेल आणि चोरी करेल, कारण की कोणाला कळू नये की हे नेमकं चोरी कोणी केलेली आहे म्हणून. आणि मग नंतर येऊन तो नॉर्मल होईल, व्यवस्थित होईल. तर ते तसंच आहे, दोन माणसाची भांडणं होत असताना हे तिसरंच काहीतरी जे केलेलं आहे, इलेक्शन कमिशनने हे फालतूगिरी करण्यापेक्षा हे सांगायला पाहिजे होतं की आम्ही का नाही देत आहोत OTP, CIDने दिलेली माहिती, मागितलेली माहिती आम्ही का नाही देत आहे, CIDला ती माहिती द्या तर कळेल की नेमके हे कोणी नावं काढलेले आहे. आणि हे यावरून लक्षात येत आहे की इलेक्शन कमिशन हे आपल्या डोळ्यामध्ये धुळफेक करत आहे. मित्रमैत्रिणींनो, माझे कितीतरी ओळखीचे ह्या IAS officer आहेत, त्यांनी मला फोन करून आज सांगितलं की असंच कसंही कुणीही नाव काढू शकत नाही. नाव काढायसाठी जेव्हा अर्ज केला जातो त्याचे प्रूफ असतात आणि त्या सगळ्या गोष्टी ह्या द्याव्या लागतात. त्यांनी हेही सांगितलं की हे जेव्हापासून EVM आलं ना, बॅलेट EVM आल्यापासून काय झालंय तर कोणत्या गावामध्ये कोणाला किती मतं पडले हे लक्षात यायला लागलंय, कोणत्या बूथला कुठला पक्ष जिंकला, कुठला पक्षाला कमी मतं हे कळायला लागलंय. आणि त्यामुळे यांना सोपं गेलंय की ह्या बूथला, अच्छा या बूथला BJP weak आहे का, मग एक काम करूया, इथले काही वोटरची नावं काढून टाकून इथे नवीन वोटर टाकू. तर याच्या आधी तसं नव्हतं, बॅलेट पेपरच्या वेळेला तसं नव्हतं असं मला आज माहिती मिळाली. TN session यांच्या काळामध्ये ज्यांनी काय म्हणू रिटर्निंग ऑफिसर म्हणून काम केलेले लोक आहेत ते सुद्धा सांगत आहे की अरे आम्ही खूप प्रामाणिकपणे कामं केले आणि हे जे आज चाललेलं आहे यांनी काय होईल तर ही लोकशाही राहणारच नाही आणि इथे हुकुमशाही येईल आणि मग कोणी काहीही करायला. ऑलरेडी 14,000 महाराष्ट्रातल्या शाळा बंद झाल्यात, उद्या सगळ्या शाळा बंद होतील. ऑलरेडी लोक बेरोजगारीने त्रस्त आहेत, उद्या अजूनही रोजगार मिळणार नाही, जागा भरल्या जात नाही आहेत, उद्या अजून ते भरणार नाही आहे. हे जे काय चाललेलं आहे थांबवायचं असेल तर आपल्याला ह्याबद्दल सजग राहावं लागेल. राहुल गांधी हे कोणत्या पक्षासाठी किंवा त्यांच्या स्वतःच्या फायद्यासाठी करतच नाही आहे. तुम्ही विचार करा त्यांना किती मोठा धोका आहे हे असं सगळं उघडं पाडल्यामुळे. सोपं आहे का आजच्या काळामध्ये यांच्या खोटे उघडे पाडणे? जर का एवढंच त्यांना सत्याची ही असती तर गेले असते तिकडे आणि राहिले असते चांगले, कुठलं तरी पद मिळालं असतं. पण नाही, मला आज खरंच असं वाटतंय की आज या सगळ्या यांच्या विरोधामध्ये जे कोणी उभे आहेत, जे खरं सांगण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांच्या बाजूने उभं राहा, किंवा त्यांच्या बाजूने उभं नाही राहायचं तर हे बघा, हे आपल्यासाठी बोलताय राहुल गांधी, हे त्याच्या पार्टीसाठी किंवा कोणाचं उद्या होऊ शकतं. तुम्हाला माहिती आहे आज किती सगळीकडे भाजप चं हे पसरलेलं आहे. हे कुणाचं एकाचा फायद्याचं नाही आहे, हे जनतेचा फायदा म्हणून आपण बोललं पाहिजे असं मला वाटतं. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. याच्यावर निदान कट्ट्यावर बसल्याच्या नंतर, नातेवाईकांचा फोन आल्याच्या नंतर बोलत राहा. आज बोललो नाही ना तर उद्या तुमची पुढची पिढी ना तुम्हाला छपलाने मारणार आहेत. मी तुम्हाला खरंच सांगते.
ते नेपाळवाल्यांनी ते वेगळं काहीतरी संसदेमध्ये केलं, उद्या तुमची पिढी, कारण जर्मनीमध्ये हे झालेलं आहे. जर्मनीमध्ये हिटलरला ज्या ज्या लोकांनी सपोर्ट केला त्यांची पुढची पिढी शिव्या देते त्यांच्या आजोबांना, त्यांच्या आजींना, त्यांच्या सगळ्या मागच्या ह्यांना की तुम्ही इतक्या घाणेरड्या माणसाला तुम्ही सपोर्ट केलेला आहे. आज सुद्धा जर तुम्ही खऱ्याची बाजू घेत नसाल ना तर पुढची पिढी तुम्हाला नक्कीच हे करणार आहे. आणि हे बघा, सगळं काही तुम्हाला जर वाटत असेल ना नॉर्मल आहे, नाही नाही, देशाचे पाडाव पण झालेले आहे आणि देशाचे उच्चांकाला पण गेलेले आहेत वेगवेगळे देश. त्याच्यामुळे तुम्हाला माहीत नाही भारत नेमका कुठे जाईल, पण तो जाऊ नये म्हणून आपणच ते वाचवलं पाहिजे. आज या सगळ्या याच्यावरून मला हे सांगायचं होतं. सगळ्या गोष्टीवरून तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. शक्य असेल तर तुम्ही चॅनलला आर्थिक मदत करू शकता. थांबते. Thank you so much.